नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की पशुसंवर्धन विभागाच्या माध्यमातून राबवल्या जाणाऱ्या नाविन्यपूर्ण योजना अर्थात एच एच म्हणजेच की ए एच महाबीजच्या संदर्भातील एक महत्त्वाचा अपडेट आहे. नाविन्यपूर्ण योजनाची अंतिम तारीख ही यादी तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी प्रकाशित केली जाणार होती, परंतु दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये लक्षांक उपलब्ध नसल्यामुळे कारण सांगून ही योजनेची अंतिम लाभार्थी यादी प्रकाशित करण्यात आलेली नाही आणि लवकरच त्यांच्याबद्दल कळवण्यात जाईल अशा प्रकारची माहिती पशुसंवर्धन विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. एकंदरीत लक्षांक उपलब्ध नसताना अर्ज भरून घेणं, लाभार्थ्यांना कागदपत्र अपलोड करायला सांगणं, त्यांच्या कागदपत्राची त्रुटी दूर करून घेणं आणि शेवटची अंतिम तारीख यादी प्रकाशित करत असताना लक्षांक उपलब्ध नसल्याचा कारण सांगणं या लाभार्थ्यांवरती मोठा अन्याय आणि याच पार्श्वभूमीवरती सर्व प्रक्रिया पूर्ण करून घेतल्यामुळे लाभार्थ्यांना मोठ्या प्रमाणाचा खर्च केले असल्यामुळे या लाभार्थ्यांना निराश न करता शासनाच्या माध्यमातून लक्षांक उपलब्ध करून या योजनेची लाभ म्हणजे लाभार्थी यादी प्रकाशित करावी अशी मागणी आता केली जात आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.